नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे उरलेल्या भातापासून छान असे क्रिस्पी वडे. तुम्ही बघू शकता छान असे आपले क्रिस्पी वडे तयार झालेले आहेत. उरलेल्या भातापासून काय करावं कळत नाही तर कधी कधी अशा प्रकारे सुद्धा तुम्ही वडे करून बघा, खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. मुलांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडेल. अशी जर recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण करणार आहोत उरलेल्या भातापासून वडे. त्यासाठी लागणारे साहित्य हे रात्रीचा उरलेला भात आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं आणि लसूण बारीक कांडलेलं, बारीक चिरलेल्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा, cheese, cheese ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाकू शकता, आणि बेसन, हळद, कश्मीरी लाल मिर्च आणि मीठ. आता आपण एका पातेल्यामध्ये हा रात्रीचा भात काढून घेणार आहोत. त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा कश्मीरी लाल मिर्च, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ. भातामध्ये मीठ टाकलेले म्हणून मीठ थोडं कमीच टाकायचं. आणि बाइंडिंगसाठी आपण बेसन घेणार आहोत दोन चमचे. जसं आपल्याला लागेल बेसन त्या आवश्यकतेनुसार आपण बेसन घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये cheese आहे, cheese किसून टाकूया. चीजमुळे वड्याला छान टेस्ट येते, त्यामुळे यामध्ये cheese टाकत आहे, तुम्ही स्किपही करू शकता. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. आता अशा प्रकारे सर्व आपण मिक्स करून एक गोळा तयार करून घेतला. आता आपण याचे वडे तयार करून घेऊ. त्यासाठी मी हाताला तेल लावून घेते. तुम्हाला हव्या त्या शेपचे तुम्ही वडे तयार करू शकता. तुम्ही याला आप्पे पात्रामध्ये सुद्धा करू शकता. मी याला डीप फ्राय करत आहे. हे असे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे.
आता सर्व प्रकारचे आपण असे वडे तयार करून ठेवलेले आहे. वडे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल तपायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर वडे आपण छान डीप फ्राय तळून घेऊ. तेल छान गरम झालेले आहे. आता वडे आपण तळून घेऊ. मीडियम फ्लेमवरती आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहे. गोल्डन कलर येईपर्यंत सर्व वडे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. वडेला छान गोल्डन कलर आलेला आहे. वडे आपले झालेले आहे. आता आपले वडे काढून घेऊ. आता बाकीचे सर्व वडे अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. बघू शकता आपले छान वडे असे तयार झालेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.